मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. कस्टम विभाग आणि दिल्ली पोलिसांमध्ये गुन्हा दाखल होण्याची भीती घालून दोघांनी कराडातील महिला डॉक्टरची तब्बल सोळा लाखांची ऑनलाईन फसवणूक केली आहे. दिल्ली विमानतळावर पकडलेल्या साहित्यात तुमच्या नावाचे सोळा पासपोर्ट आणि ड्रग्ज सापडल्याचे सांगून ही फसवणूक करण्यात आली आहे. याबाबत डॉक्टर प्रणोती जडगे यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून दोन अज्ञातांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराडात राहणाऱ्या प्रणोती जडगे या कृष्णा रुग्णालयामध्ये डॉक्टर म्हणून कार्यरत आहेत. वीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास त्यांच्या मोबाईलवर अज्ञात क्रमांकावरून फोन आला. संबंधिताने आपण इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या कंट्रोल रूममधून सीमा शुल्क अधिकारी सुमित मिश्रा बोलत असल्याचं सांगून तुमच्या नावाचे दिल्ली ते मलेशियासाठीचे पार्सल विमानतळावर अडवून ठेवले आहे. त्यामध्ये सोळा पासपोर्ट, अठ्ठावन्न ए टी एम कार्ड आणि एकशे चाळीस ग्रॅम ड्रग्ज असून हा गुन्हा ज्या पोलीस ठाण्याला नोंदवला त्या पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांशी बोला असे त्या मिश्रा नामक व्यक्तीने सांगितले. तसेच त्याने वसंत कुंज पोलीस ठाण्यातील सुनील कुमार आणि या व्यक्तीशी फोन जोडून दिला. सुनील कुमार याने डॉक्टर प्रणोती जडगे यांना गुन्हा दाखल होण्याची भीती घालून न्यायालयाने तुमची सर्व बँक खाती गोठविण्याचे आदेश दिले आहेत असे सांगितले. तसेच दिल्ली न्यायालयाच्या नावे असलेल्या आदेशाची एक प्रत डॉक्टर प्रणोती जडगे यांच्या व्हॉट्सॲपला पाठवून दिली. या सर्व प्रकारामुळे डॉक्टर जडगे घाबरल्या. त्यानंतर सुनील कुमार नामक व्यक्तीने त्यांना व्हिडिओ कॉल करून तुम्हाला यातून निर्दोष बाहेर पडायचं असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये जेवढी रक्कम असेल तेवढी रक्कम रिझर्व्ह बँकेच्या खात्यामध्ये वर्ग करा असे सांगितले. डॉक्टर जडगे यांनी त्यांच्या बँक खात्यातील सोळा लाख पंचवीस हजार शंभर रुपये संबंधित व्यक्तीने दिलेल्या बँक खात्यावर ऑनलाईन हस्तांतरित केले. मात्र त्यानंतर सुनील कुमार आणि सुमित मिश्रा या दोघांचेही फोन लागले नाहीत. आपली फसवणूक झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर डॉक्टर प्रणोती जडगे यांनी शुक्रवारी याबाबत पोलिसांमध्ये फिर्याद दिली. सहाय्यक फौजदार सुभाष फडतरे तपास करतायत.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.